तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी अपडेट आलेली आहे सप्टेंबरच्या हप्त्याविषयी. सप्टेंबरचा हप्ता जर तुम्हाला पाहिजे असेल तर एक काम करावं लागणार आहे आणि सप्टेंबरच्या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असणार आहे, कोण अपात्र होणार आहे आणि त्यानंतर सप्टेंबरच्या हप्ता जर तुम्हाला पाहिजे असेल तर काय काम करावं लागणार आहे ते सुद्धा समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. तर खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी, लाडक्या ताईंनो, सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा तुम्हाला येत्या काही दिवसातच मिळणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. तर त्यासाठी तुम्हाला EKYC करणे बंधनकारक केलेले आहे. लाडक्या ताईंनो, EKYC जर तुम्ही केली नाही तर तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा हप्ता किंवा इथून पुढचा कोणताच हप्ता तुमच्या खात्यावर जमा होणार नाही. त्यामुळे EKYC करणे हे बंधनकारक केलेले आहे. त्यासाठी एक वेबसाईट सुद्धा दिलेली आहे, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला KYC करणे बंधनकारक असणार आहे आणि त्याच लाडक्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता मिळणार आहे ज्या लाडक्या ताईंनी EKYC केलेली असेल. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.